पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य सरकारच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्ती व सामाजिक संस्थांना शासनाकडून पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. पुरस्कारप्राप्त संस्थांमध्ये लोणी येथील डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचाही यामध्ये समावेश असून व्यक्तींमध्ये अकोल्यातील दलित मित्र व सामाजिक कार्यकर्ते प्रकाश सखाराम साळवे यांचा समावेश आहे. त्यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्काराने लवकरच सन्मानित करण्यात येणार असून तशी घोषणाही या विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. मुंबई येथे एका विशेष कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कारासाठी जिल्ह्यातील दिनकर सकट, पोपटराव साठे, ज्ञानदेव राक्षे, विश्वनाथ आल्हाट, सुनील सकट, पोपट पाथरे, सुरेश साठे, हिराबाई गोरखे यांचाही या पुरस्कारामध्ये समावेश आहे. प्रकाश साळवे हे गेली वीस वर्षांपासून अकोले तालुक्यातील विविध सामाजिक कामांमध्ये नेहमीच कार्यरत असतात. त्यांनी <clears throat> corona काळात त्याचबरोबर मागासवर्गीय दलित समाजासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी सामाजिक काम आपले उभे केले आहे. त्यांना हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. इंदिरानगर येथील मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचा नुकताच अकोले येथील शासकीय विश्रामगृहावरही त्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. श्री साळवे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्यांचं अकोले तालुक्यातील विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
एक साली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानची स्थापना केली. अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी तालुकाभर विविध कार्यक्रम करतो. अण्णाभाऊ साठे जयंती दरवर्षी साजरी करतो. जयंती जयंतीच्या माध्यमातून समाज, तालुक्यातील समाज एकत्र येतो, त्यांचे प्रश्न सोडवले जातात. त्याचप्रमाणे अकोले ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शाहूनगरसारख्या झोपडपट्टीचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शालेय व्यवस्थापन समितीचा मी त्या अध्यक्ष आहे. ती शाळा अतिशय बंद पडण्याची अवस्थेत होती. ती शाळा उभारणीसाठी मी माझ्या मित्रांचं सहकार्य घेतलं, माझ्या विद्यार्थ्यांचं सहकार्य घेऊन शाळा उभारणीसाठी मी फार मोठे प्रयत्न केले. त्या शाळेत सर्व गोरगरीब घटकातील विद्यार्थी शिकत आहेत. त्या विद्यार्थ्यांना मी मुख्य प्रवाहात आणून शिक्षणापासून वंचित न रा विद्यार्थी वंचित नाही राहायला पाहिजे यासाठी मोठं काम केलं आणि त्या शाळेची फार मोठी सुधारणा झाली माझ्या हातून. लहामटे साहेबांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोल्याला माझ्या शब्दाखातर, विनंती खातर लहामटे साहेबांनी दहा लाख रुपये मंजूर केले. तसेच इंदिरानगर येथील सामाजिक न्याय विभागा विभागा विभागाकडून लहामटे साहेबांनी पंचवीस लाख रुपये दिले. असे भरपूर विकास विकास कामांमध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला. कालच मला अहमदनगर समाज कल्याणकडून मेसेज आला की आपली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कारासाठी निवड झाली. हा पुरस्कार सन दोन हजार तेवीस चोवीस या सालाचा आहे. माझी निवड झाल्याबद्दल मी सरकारचे आभार मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या मार्फत माध्यमातून जी प्रेरणा दिली, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि समाजाचा उद्धार करा, समाजाचं कार्य करा, समाजाला कसा न्याय देता येईल ते कार्य माझ्या हातून होत गेलं. बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची प्रेरणा घेऊन मी गेली बावीस वर्षापासून सामाजिक चळवळ चालवतो. अनेक आंदोलनं केली, उपोषण केली, विविध क्षेत्रातील समाज घटकांना न्याय देण्याचं मी काम केलं. त्याची एक पावती म्हणून सरकारने जो माझा सन्मान केला, मी सरकारचे तसेच मुख्यमंत्र्याचे, उपमुख्यमंत्र्याचे, स्थानिक आमदार लहामटे साहेबांचे, विखे पाटील पाटलांचे मी मनापासून आभार मानतो.